आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
मी प्राध्यापक विश्वंभर बाबर, प्रदेश किसान काँग्रेस महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. राज्य लेवलला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिव शिवसेना उबाठा या माध्यमातून महाविकास आघाडीची स्थापना केलेली आहे. माण विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं महाविकास आघाडीच्या वरचेवर विविध स्तरावर बैठका सुरू झालेल्या आहेत. खरं तर माण विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये भाजपला हरवणं हे आमच्यासाठी अंतिम ध्येय आहे. अशा अवस्थेमध्ये माण विधानसभेची व्यूहरचना करताना ज्या ज्या स्तरावर मिटिंग होऊ लागलेले आहेत त्या स्तरावर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना प्रामुख्यानं माण तालुक्यातील वरिष्ठ काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना सहभागी करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आपण त्याच्यामध्ये दुजाभाव केला, हेतू पुरस्कार काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना माण तालुक्यातल्या बाजूला ठेवलं तर त्याबाबत आम्हाला नक्कीच वेगळा विचार करावा लागेल. खरं तर आम्हाला सन्मानानं बरोबर घेतलं तर महाविकास आघाडीचा राज्यातला जो पॅटर्न आहे तो पॅटर्न माण तालुक्या माण विधानसभेमध्ये वापरता येईल. आणि हे करत असताना खरं तर या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणानुसार मी सुद्धा एक काँग्रेसचा इच्छुक उमेदवार आहे आणि आम्हाला सन्मानानं बरोबर घेतलं तर आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील, आमचे नेते पृथ्वीराज चव्हाण असतील, यांचा जो आदेश येईल त्या आदेशानुसार आम्ही वागायला तयार आहोत. मात्र जिल्हास्तरीय महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आम्हाला सन्मानानं बरोबर घ्यावं. धन्यवाद. तुमचं पहिल्यांदा आणि पद सांगा.
विकास सोपान गोंजर, मी म्हसवड शहर काँग्रेसचा अध्यक्ष मिळतोय. म्हसवड शहराच्या वतीनं, माण तालुक्याच्या वतीनं सर्व लोकांची जनतेतून मागणी आहे, बाबर सरांनीच माण तालुक्याची उमेदवारी केली पाहिजे अशी. कारण का त्यांना राजकीयदृष्ट्या मोठा अभ्यास आहे, शेतीचा अनुभव आहे, शेती पुरस्कार मिळाला आहे, म महाराष्ट्र किसान काँग्रेसचे उपाध्यक्ष आहे ती, कृषीरत्न पुरस्कार मिळाला आहे, पत्रकारी म्हणून त्यांनी तालुक्याचा अध्यक्ष, सगळा त्यांचे पत्रकार सर्व तालुक्यातले मित्र आहेत, जिल्ह्यातले मित्र आहेत, म्हणजे इतका त्यांना अनुभव इतका आहे. तर असा उमेदवार माणच्या जनतेला मिळावा अशी म्हसवड शहरवासियांची इच्छा आहे आणि सर्व काँग्रेस तालुक्यातल्या काँग्रेस जुन्या नेत्यांची इच्छा आहे, बाबर सरांनीच उभं राहिलं पाहिजे तर हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला परत आणला जाईल. नाहीतर मग असंच तू उभा राहतोय का मी उभा राहतोय ह्यात मग दुसऱ्याचाच फायदा होतोय. नाहीतर ह्यासाठी बाबर सरांनीच उमेदवारी करावं असं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. धन्यवाद.